सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
सक्षम समर्थ भविष्यासाठी सुवर्णसंधी. शहापुरात फॅशन डिझायनिंग. भगवान प्रधान महाविद्यालयात सुसज्ज फॅशन प्रयोगशाळा. रोजगार आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध. डॉक्टर भगवान प्रधान. आजचं युग स्पर्धेचं. आर्थिक स्थिरता, आत्मनिर्भरता, कौटुंबिक योगदान, सामाजिक समानता, स्वतःचं सशक्तीकरण या आणि अशा अनेक कारणांमुळे मुलींना आणि महिलांना नोकरी, व्यवसाय करणं अत्यावश्यक झालं आहे. छोट्या मोठ्या प्रसंगांना इव्हेंट करण्याची मानसिकता असणाऱ्या आजच्या काळात फॅशनेबल राहणं अत्यंत गरजेचं झालं आहे. त्यामुळे फॅशन डिझाईनला चांगला प्रतिसाद मिळत असताना तरुणी आणि महिलांना हे क्षेत्र खुणावत आहे. शहरातील आणि सुखवस्तू कुटुंबियांना हे तर शक्य झालं आहे, मात्र ग्रामीण भागातील मुली आणि महिलांची ही अडचण लक्षात घेता शहापूरसारख्या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर भगवान प्रधान महिला महाविद्यालयात सुरू झालेला हा कोर्स पर्वणीच ठरत आहे. सुयोग्य वातावरण, उत्तम अध्यापक आणि आवश्यक उपक्रम याद्वारे हा कोर्स अनेकांसाठी लाभदायक ठरत आहे.
नमस्कार, अ, मी सुनंदा भगवानराव प्रधान, सम्यक प्रबोधन संघ यांचे अध्यक्ष. आमच्या इथे फॅशन डिझायनिंग हा कोर्स सुरू झालेला आहे. दोन वर्ष झालेले आहेत आणि हा स्पेशली मुलींसाठीच कोर्स आहे. तर इथे मुलींनी ॲडमिशन घेतल्यानंतर फॅशन डिझायनिंगमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये शिक्षण दिलं जातं. त्या शिक्षणामध्ये बॉटल वर्क, काड्यापेटीपासून बनवण्याचं वेगवेगळे डिझाईन, फ्रॉक्सच्या डिझाईन, साडीची डिझाईन किंवा वेगवेगळे जे आता अ, जगामध्ये वेगवेगळे निघत आहे फॅशन, त्या फॅशनचं इथे कपडे श दाखवण्यात येतात. तसेच मुलींना इथे ॲडमिशन घेऊन जेवढं संरक्षण आम्हाला देण्यात येईल तेवढं आम्ही देतो आणि मुली इथे फार सुरक्षित आहेत.
मित्रांनो नमस्कार. आपण या महाविद्यालयामध्ये मुलींसाठी फॅशन डिझायनिंगचा डिग्री कोर्स सुरू केलेला आहे. हा डिग्री कोर्स केल्याच्या नंतर विद्यार्थिनी मुली मुलगी आहे, महिला जे आहे, महिलांच्या सशक्तीकरणासाठी या भारत देशामध्ये बऱ्याच लोकांनी काम केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही या महाविद्यालयामध्ये फॅशन डिझायनिंगचा डिग्री कोर्स सुरू केलेला आहे. या फॅशन डिझायनिंग आज आपण बघतो की फॅशन हा एक अविभाज्य जीवनाचा अविभाज्य भाग झालेला आहे. माणूस इथं अस्तित्वात आल्याच्या पासून मग ती मोहनजोदारो हरप्पा असेल किंवा आतापर्यंतची जी आतापर्यंतचा जो काळ असेल, प्रत्येक काळामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आपल्याला बघ बघायला मिळतात. विद्यार्थिनींना एक कसं शिकवल्या जाईल यासाठी आम्ही सुसज्ज असा लॅब इथं तयार केलेला आहे. त्या विद्यार्थिनींना हे फॅशन डिझायनिंग म्हणजे फक्त ती एक शिलाई मशीन नाही आहे, तर विद्यार्थिनींच्या डोक्यामध्ये त्यांनी जे काही नवीन डिझाईन असेल तर ती त्या कागदावर उतरावी. ते करत असताना कागदावर नाही तर ग्राफिक्सच्या माध्यमातून असतील, कम्प्युटरच्या माध्यमातून असेल तर ती उतरवता येते आणि त्या कस्टमरच्या, त्या मा माणसाच्या आवडीनुसार वेगवेगळ्या डिझाईन्स केल्या जातात. आपण बघतो म्हणून फॅशन ही अत्यंत अशी आवश्यक अशी गोष्ट आहे. आणि यामधून आपण बघतोय की भरपूर असे त्याच्यावर खर्च केला जातो. मग आमच्या ह्या ज्या विद्यार्थिनी आहेत, आमच्या इथल्या ह्या ज्या महिला आहेत, ह्या याच्यामध्ये का पुढे जाऊ नये आणि त्या स्वावलंबी होतील. ते जर केल्याच्या नंतर आता जसा दुसरा एखादा कोर्स केल्याच्या नंतर तो बी ए असेल किंवा बी एस सी असेल किंवा इंजिनिअरिंग असेल किंवा मेडिकल असेल किंवा फार्मसी असेल, ही जशी डिग्री आहे तशीच ही एक डिग्री आहे. त्या डिग्री केल्याच्या नंतर माणूस जसा तो एम पी एस सीमध्ये जाऊ शकतो, यू पी एस सीमध्ये तो जाऊ शकतो, तिथं कलेक्टर होऊ शकतो किंवा डेप्युटी किंवा त तहसीलदार होऊ शकतो, कारण की ती डिग्रीच्या त्याचा एक बेस असतो. तसंच ही ही केल्याच्या नंतर सुद्धा त्या परीक्षेला तो बसू शकतो, कारण की ही डिग्री आहे, ही विद्यापीठाने आणि युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशननी मान्य केलेली ही एक डिग्री आहे. ही एक फॅशन डिझायनिंगचं एक सेंटर व्हावं अशा एक उद्देशाने आम्ही केलेलं आहे. मित्रांनो, मी सुद्धा म या महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी सुरू केलेल्या भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे सुरू केलेल्या त्या एस एन डी टी विद्यापीठामध्ये डीन होतो, बी सी टी डायरेक्टर होतो, त्यानंतर गव्हर्नरचा नॉमिनी म्हणून सिनेटवर होतो आणि त्याच्यामध्ये ह्या महिलांना आम्ही ती सशक्तीकरण कसं करावं याचं मी आम्ही शिकवत होतो. आणि म्हणूनच त्याचाच एक भाग म्हणून हे महाविद्यालय फॅशन डिझायनिंगचं आम्ही महाविद्यालय इथं सुरू केलेलं आहे. त्याच्यामधून म मुलींना एक आत्मविश्वास निर्माण होईल, त्या इंडस्ट्रीमध्ये चांगल्या रीतीने पैसे कमावू शकतात आणि एक स्वावलंबी होऊ शकतात, एक आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो आणि स्वतःचं घर चालवू शकतात. नोकरी नाही लागली तर घरी आपण बघतोय की आता एखादा शर्ट शिवायचा असेल किंवा एखादा ब्लाऊज शिवायचा असेल, हे कितीतरी महाग आहे, तर ते स्वतःच अशा ह्या उद्योगधंदा हे सुरू करू शकतात. आणि म्हणून हा एक सुसज्ज असा लॅब तयार केलेला आहे. सुसज्ज असं एक आम्ही चांगल्या तऱ्हेचं इथं प्राध्यापक नेमलेले आहेत. त्या विद्यार्थिनींसाठी आम्ही फील्ड ट्रिप ठेवणार आहोत. आम्ही विद्यार्थिनींसाठी मोठमोठ्या इंडस्ट्रीला व्हिजिट ठेवणार आहोत. जसं की आता मागच्या वर्षी आमच्या विद्यार्थी काळाघोड्याच्या फेस्टिवलमध्ये सहभागी झाल्या किंवा बाकीचे असे सेमिनार्स ठेवले. या वेबिनारच्या माध्यमातून त्यांना इथं चांगले चांगले जे लोक आहेत ते याच्यावर कसे बोलतील आणि त्याचा कसा फायदा होईल या शहापूरवासियांना आणि या परिसरांमध्ये एक असं उत्कृष्ट असं हे फॅशन डिझायनिंगचं महाविद्यालय व्हावं याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
मी वृषाली सोनारे. मी भीमराव प्रधान कॉलेज शहापूर येथे येथील फॅशन डिझायनिंग या डिपार्टमेंटची प्रोफेसर आहे. आपल्याकडे ठाणे जिल्ह्यातील पहिलंच मुलींसाठीचं फॅशन डिझायनिंग हा कोर्स चालू झाला आहे. आपल्याकडे S T, N T, O B C यांना स्कॉलरशिप येते. त्यानंतर फॅशन डिझायनिंगचे फायदे काय आहेत किंवा फॅशन डिझायनिंग म्हणजे काय? फॅशन डिझायनिंग म्हणजे काय, तर जे ॲक्सेसरीज आहेत किंवा कपडे आहेत त्यांना सौंदर्यदृष्ट्या त्यांचं सौंदर्य वाढवणं किंवा त्यांचे जे फीचर्स आहेत ते चेंज करणं म्हणजे फॅशन डिझायनिंग होय. फॅशन डिझायनिंगचे फायदे काय आहेत? तर फॅशन डिझायनिंग केल्याने तुम्ही सामाजिकदृष्ट्या, व्यावसायिकदृष्ट्या व वैयक्तिकदृष्ट्या तुम्हाला संधी उपलब्ध होतात. तुम्हाला व्यवसायाच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध होतात. जसं की तुम्ही फॅशन डिझायनर म्हणून जॉब करू शकता, ॲज अ बुटीक ओनर म्हणून काम करू शकता, इलिस्ट्रेटर म्हणून काम करू शकता. यासारख्या अनेक संधी तुम्हाला उपलब्ध होत आहेत. फॅशन डिझायनिंग हा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एक व्यवसाय आहे, त्यामध्ये पण तुम्ही काम करू शकता. त्यानंतर तुम्हाला समाजात मान मिळतो आणि हा कोर्स मुलींसाठी किंवा स्वतःच्या पायावर पायावर उभं राहण्यासाठी एक चांगली संधी निर्माण करून देतो आहे.
नमस्कार, मी प्राची गांगुर्डे. मी फॅशन डिझायनिंग स्टुडंट आहे. ॲक्च्युली मला बारावीनंतर काय घ्यायचं हा मला प्रश्न पडला होता. मी आजपर्यंत बार बारावीनंतर शक्यतो B A, B com, B S C इथपर्यंतच मी ऐकलेलं होतं. पण मला लहानपणापासून फॅशनमध्ये खूप जास्त इंटरेस्ट होता आणि शहापूर तालुक्यामध्ये कुठे फॅशन डिझायनिंग कॉलेज आहे की नाही आधी मी त्याबद्दल माहिती मिळवली. त्यानंतर मला समजले की शहापूर तालुक्यामध्ये भीमराव प्रधान कॉलेज इथे फॅशन डिझायनिंग कॉलेज चालू झालेलं आहे. मी माझ्या मित्रमैत्रिणींकडनं, वरिष्ठ यांकडून मी माहिती मिळवली. परत कॉलेजमध्ये येऊन मी चौकशीही घेतली की कॉलेजमध्ये काय काय शिकवलं जातं, फॅशन डिझायनिंगमध्ये प्रोफेसर कसे शिकवतात, सर्व माहिती मी घेतली. त्यानंतर मी फॅशन डिझाईनला मी ॲडमिशन घेतलं आणि इथे खूप छान शिकवलं जातं. आम्ही बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंत म्हणजे आम्ही स्केचिंग, ड्रॉइंग वगैरे, कलर थीम कशी असते, कलर कसे असतात, फॅब्रिक कसा निवडला जातो, वेगवेगळ्या प्रकारचा आम्ही इथं शिकलेलो आहोत. Pattern making, block printing, stencil printing, fabric कसं तयार होतं. परत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही व्हिजिटही केलेली आहे, जसं की काळा घोडा, भिवंडीमध्ये गारमेंट, तिथे आम्ही व्हिजिट केलेलं आहे. आमचे ऑनलाईन लेक्चरसुद्धा होतात. Thank you.
नमस्कार, माझं नाव सानिका भालेराव आहे. आम्ही इथे सगळे शिकलो ब- प्राची वाघमोडे म्हणण्याप्रमाणे आम्ही वेगवेगळे शिकलो आहोत. इथं फॅब्रिक पे पॅटर्न कसं दिलं जातं, श शिलाई कशी केली जाते, सगळं आम्ही प्रकार वेगवेगळ्या प्रकारे आम्ही शिकतो आहोत. तुम्ही मा मॅम माझ्या मागे तुम्ही बघत असाल, आम्ही सगळे प्रोडक्ट इथं बनवलेले आहेत. कलर थीम कशी करायची, त्याचे शेडिंग कसे करायचे, ते सगळं आम्हाला शिकवलेलं आहे.